जय महाराष्ट्र मित्रांनो, Train Lovers IM YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Akola जंक्शनवरून Miraj जंक्शनला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, ज्याने अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे त्याने कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, Akola Junction ते Miraj Junction हे 737 किलोमीटरचे अंतर आहे. Akola जंक्शनहून Miraj जंक्शनला फक्त दोनच रेल्वे जातात. ह्या दोन्ही रेल्वे ह्या मेल एक्सप्रेस आहेत. अकोल्याहून Miraj ला जाणाऱ्या रेल्वेमध्ये सर्वात फास्ट ट्रेन ही नागपूर छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर एक्सप्रेस ही गाडी आहे. Akola ते Miraj Junction हे 738 किलोमीटरचे अंतर ही गाडी 15 तास 55 मिनिटांमध्ये पूर्ण करते. तर स्लोएस्ट ट्रेन ही महाराष्ट्र एक्सप्रेस आहे. Akola ते Miraj Junction हे 911 किलोमीटरचे अंतर ही गाडी 19 तास 20 मिनिटांमध्ये पूर्ण करते. आता मित्रांनो, तुम्हाला असा प्रश्न पडला असेल, Akola Junction ते Miraj Junction हे 738 किलोमीटरचे अंतर असताना महाराष्ट्र एक्सप्रेस हे 911 किलोमीटरचे अंतर कसे पूर्ण करते? तर मित्रांनो, महाराष्ट्र एक्सप्रेस ही जी गाडी आहे ही गाडी Bhusawal junction, Manmad junction, Pune junction असे करत Miraj जंक्शनला येते. त्यामुळे या गाडीचे अंतर वाढते, तसेच वेळसुद्धा जास्त लागतो. आता मित्रांनो, आपण Akola जंक्शनवरून Miraj ला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेऊया. गाडी नंबर 11040 महाराष्ट्र एक्सप्रेस ही गाडी दररोज दुपारी 3 वाजून 20 मिनिटांनी Akola जंक्शनवरून सुटते. तर Miraj जंक्शनला ही गाडी दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजून 40 मिनिटांनी पोहोचते. Akola Junction ते Miraj Junction हे 911 किलोमीटरचे अंतर ही गाडी 19 तास 20 मिनिटांमध्ये 34 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर 11403 नागपूर छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक मंगळवारी आणि शनिवारी असे आठवड्यातून 2 दिवस Akola जंक्शनवरून रात्री 8 वाजता सुटते. तर Miraj जंक्शनला ही गाडी दुसऱ्या दिवशी सकाळी 11 वाजून 55 मिनिटांनी पोहोचते. Akola Junction ते Miraj Junction हे 738 किलोमीटरचे अंतर ही गाडी 15 तास 55 मिनिटांमध्ये 12 हॉल्ट घेत पूर्ण करते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Akola जंक्शनवरून Miraj जंक्शनला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.